हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन लवकरच सबस्क्राईब करा. तर आज आहेत आमच्या मंडळाचे डान्स. तुम्ही सर्व डान्स बघा, तुम्हाला फारच आवडतील. हा पहिला डान्स गणपती बाप्पांचा.
विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
यांचा डान्स तर तुम्ही पाहिलाच असेल, ह्यांनी तयारी फारच छान केली होती. कोणी चंद्रमुखी बनलं होतं तर कोणी काय म्हणतात त्याला ताता विंचू बनलं होतं, कोणी झॉम्बी बनलं होतं, तर कोणी लक्ष्मी बनली होती. सर्व भूतांचे वेगवेगळे प्रकार ह्यांनी घेतले होते. त्यांचा डान्स पण फारच छान होता. त्यानंतर फ्रेंड्स माझा डान्स सुरू झाला, वेसवची पारू. हा मी डान्स आम्ही हा डान्स आहे ना फक्त एक दिवसा अगोदर पण नाही, त्याच दिवशी बसवला होता ज्या दिवशी डान्स होते. माझा डान्स कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
फ्रेंड्स, हा डान्स आहे ना भूत भगानेवाला, हा मी ऑलरेडी पो अपलोड केलेला आहे यूट्यूबला. जर तुम्हाला हा पूर्ण डान्स बघायचा असेल तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर बघू शकता. हा ह्यांनी फारच छान डान्स केला होता हा, आम्ही तर फारच हसलो. हा आहे चैतन्य, तो बनला होता भटजी, जो सर्वांच्या अंगातला भूत काढणार होता, असं त्या डान्समध्ये दाखवलं होतं त्यांनी. त्यानंतर आता एंट्री होते हर्षची, तो बनला होता झॉम्बी. झॉम्बी झॉम्बिवली मूवीमध्ये बघितलंच असेल तुम्ही, त्यातला तो झॉम्बी बनला होता. त्यानंतर आता एंट्री होते तन्मयची, तो बनला होता लक्ष्मी. लक्ष्मी बॉम्ब हे मूवी बघितलंच असेल तुम्ही, त्याच्यातला जो होता लक्ष्मी तो तन्मय बनला होता. त्याने देखील फार छान ॲक्टिंग केली. त्यानंतर एंट्री होते वंशची, तो भूत कोणता बनला होता हे काही मी आयडेंटिफाय करू नाही शकले. त्यानंतर एंट्री होते केवलची. केवल बनला होता स्त्री मूवीमधला एक भूताचा कॅरेक्टर.
त्यानंतर एंट्री होते जीतची. जीत बनला होता चंद्रमुखी. चंद्रमुखी मूवी तर तुम्ही सर्वांनीच बघितला असेल, त्यामधला तो बनला होता चंद्रमुखी. त्याने खूपच छान ॲक्टिंग केली, आम्हाला फार हसवलं. आता एंट्री होते मंथनची. मंथन फार जुना मूवी. फार जुना मूवी आहे. त्यानंतर एंट्री होते द्वितची. द्वित हा ॲनाबेला बनला होता, I think Annabella बावली ती असते ना, ती मूवी आहे ॲनाबेला भूताची, त्या टाईपमध्ये तो काहीतरी बनला होता. त्यानंतर शेवटची एंट्री मात्र खूपच भारी होती, पण तो कोणत्या मूवीमधला भूत होता हे मी आयडेंटिफाय करू नाही शकले. मी ह्यांचा डान्स पूर्ण आहे माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, सो तुम्ही तिथून बघा. आता मी व्लॉगमध्ये इतकं लाँग गाणं नाही दाखवू शकत, तर तुम्ही तो पूर्ण मी जो गाणं टाकलेला आहे ह्यांचा, तो तुम्ही तिकडे जाऊन बघा माझ्या चॅनलवर. आतासाठी एवढंच दाखवते आहे. त्यानंतर मी लिंबुणीचे लिंबू ह्या गाण्यावर डान्स केला. ह्या गाण्याची मी प्रॅक्टिस नव्हती केली, मी हा डान्स डायरेक्ट केला होता, कारण मी लहानपणा लहान जेव्हा होते म्हणजे की स्कूलला जायचे त्यावेळी मी हा डान्स घेतला होता आणि त्या त्या डान्सचे स्टेप मला अजूनपर्यंत लक्षात होते, तर मी डायरेक्ट जाऊन नाचले.
हा मी पूर्ण डान्स नाही दाखवत आहे. हा पूर्ण डान्स जो आहे तो मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, सो तुम्ही तिकडे जाऊन बघा. आणि हा डान्स कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्यानंतर मुलांनी अजून एक डान्स केला, तो तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये कळवा.
एक तरुणी मिळाली रस्त्यात, सोबत होती मुलं तिच्या पाच. मी म्हटलं तिला कुटुंब योजनावर केली मात, हा कुठला भ्रम आहे? तर ती म्हणाली काय सांगू, हा सिनेमाचा पंचरंगी कार्यक्रम आहे. दादा कोंडकेचं नाटक बिचारा, इच्छा माझी पुरी करा. केले नाटकाचे प्रयोगावर प्रयोग, मग चालून आलाय नवीन योग. नाटकाचा पैसा त्यांनी जमा केला, सोंगाड्या चित्रपट उदयास आला. तमाशातली बाई ती महान, मग संगतीला घेतली त्यांनी उषा चव्हाण. ज्यावेळी पाहिला मी रामराम गंगाराम, त्यावेळी वाटला जीवाला थोडा आराम. गंग्यान गंगीची जमली जोडी, मग गाण्यालाही आली गोडी. गंग्यानं पिळविला मिशी, अन गाणं गाऊ लागला खुशी.
तर काढून पोटवर टाकला, पाटलाच्या वाटेला जाऊ नका. डोक्यावर टोपी नि तोंडात पान, डोक्यावर टोपी नि तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. अहो येता का नाही? आल्यानंतर बघू सगळं. या तर खरं बाई, वाड्यावर या. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं.
त्यानंतर सुरू झाल्या बायकांच्या वेशभूषा स्पर्धा. बायकांनी फारच छान वेशभूषा स्पर्धा सेलिब्रेट केला. त्यांनी वेगवेगळी रूपं घेतली होती. काही जणं बनले होते भाजीवाले, काही जणं बनले होते शाळेतल्या मुली लहान, आणि काही जणांनी विचित्र असं लुक केला होता, ते काही मला ओळखता आला नाही. तर तुम्ही बघा, तुम्हाला देखील आवडेल त्यांचा हा लुक. मला खरंच छान वाटतंय की आमच्या इथूनचे सर्व बायकांनी एवढं ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, एवढा इंटरेस्ट दाखवला त्यांनी.
प्रेक्षकांना विनंती आहे, जरा कलाकार पण ओळखायचे कोण आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्या वाजवायच्या आहेत.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े खड़ा कोई.
टाळ्या टाळ्या.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े.
क्या खड़ा कोई बारिश या आसमान ने छोड़ दिए हैं रंग खुले कहीं। हो हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, वक्त जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
प्लीज टाळ्या टाळ्या होऊन द्या प्लीज.
व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपुरता बाय बाय.